तर नमस्कार मित्रांनो, सर्वांचं लॅंडलाइफ डिस्कव्हरीमध्ये सर्वांचं स्वागत करतो. तर आज आपल्याला तुम्हाला समजलं असं थंबनेलमध्ये पाहून की आपला विषय काय आहे. तर आपण आलो आहे तर आज जंगल लाईफ इन जंगलमधून ह्या लॅंडलाइफ डिस्कव्हरीच्या माध्यमातून तुम्हाला आज मी एक चमत्कारिक वेल म्हणजे घामोळ्याचा येल, तर तो कुठे येतो, कोणत्या झाडावर येतो, त्याचा उपयोग काय, त्याला घामोळ्याचा वेल असं नाव का दिलं गेलं, का पडलं गेलं, तर त्यासाठी आपण याची माहिती आज बघणार आहोत. तर ह्या लॅंडलाइफ डिस्कव्हरीच्या माध्यमातून मित्रांनो तुम्हाला निसर्गामधील नैसर्गिक स्पॉट, निसर्गामध्ये गुहे, डोंगरदऱ्यामध्ये, कपारीमध्ये, जंगलामध्ये असलेले धार्मिक स्थळे, <clears throat> म्हणजे उदाहरणार्थ आमच्याकडं पालथा मारुती आहे, गुप्त विठोबा आहे, त्याचा व्हिडिओ मी जरूर घेऊन येईल. तर अशी धार्मिक स्थळे, निसर्गामध्ये डोंगरदऱ्यात कड्याकपार असलेल्या नैसर्गिक गुहा, मानवनिर्मित गुहा, लेण्या, तसेच शेतकऱ्याच्या व्यथा, शेतकऱ्याच्या पीक पाण्याविषयी तांत्रिक माहिती आणि जंगलामधील अनेक प्रकारच्या झाडे, वेली, वनस्पती त्यांची माहिती गोळा करून, कलेक्ट करून तुम्हाला देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. निसर्गामध्ये जंगलात असलेले पशु, पक्षी, प्राणी यांची माहिती, कीटक, मातीची माहिती, पाण्याचे नैसर्गिक सोर्स आणि काही तुम्हाला निसर्गामध्ये आढळणारे काही कीटक, जीवजंतू छोटे छोटे ज्यांची माहिती तुम्हाला मिळत ह्या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहणार आहे. आणि आम्ही आमच्या मित्रपरिवारासह काही पार्ट्या आणि काही लॉग्स, कुकिंग, जंगल कुकिंग, नैसर्गिक भाज्या, त्यांचे रेसिपीज पण तुम्हाला ह्या चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळणार आहेत. भौगोलिक स्थळे, सांस्कृतिक स्थळे, निसर्गामधील नैसर्गिक स्थळे, नेचर स्पॉट आणि लोकांची धार्मिक डोंगरावरील मंदिरे, लोकल जनतेची, लोकांची त्या ठिकाणची कल्चर, संस्कृती, खेड्यातील जीवन, अनेक प्रकारचे त्यांचे जत्रा खेत्रा याची माहिती तुम्हाला ह्या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहणार आहे. तर आपल्याला बघायचं आहे आज घामोळ्याचा वेल. कारण ह्या ठिकाणी आपल्याला एक छोटी गुहा आहे, नैसर्गिक आहे, ती बघायची, त्याच्या अगोदर बघायची आहे. तर चला बघूया, ते गुहा बघून आपण जाऊया घामोळ्याच्या वेलाकडं माहिती देण्यासाठी. चला. तर मित्रांनो, ती गुहा आहे ह्या ठिकाणी, हे बघा. तर याच्या आतमध्ये काही एखादा जंगली जीव, जंगली जानवर नसलं पाहिजे, तर तिकडून धाड करून उडालं तर माझ्या अंगावर येईल, बोकांडी येईल ते आणि परिस्थिती कठीण होऊन बसेल. तर ह्या ठिकाणी ती गुहा आहे, तर तुम्हाला दाखवतो ह्या ठिकाणी बघा. बघा, ही गुहा ह्या ठिकाणी नैसर्गिक गुहा आहे.
भुयार आहे ह्या ठिकाणी आतमध्ये, खूप खोल आहे आतमध्ये, पण आतमध्ये काही दिसायला तयार नाही. आणि ह्या ठिकाणी जे छोटंसं भुयार आहे तर याच्यामध्ये कोल्हा लांडगा बसू शकतो, म्हणून ह्या ठिकाणी कुणीतरी दगडगोटे लावून टाकलेले आहेत की ह्या ठिकाणी वाघ बसू नये म्हणून, किंवा घोरपड पकडण्याचा प्रयत्न केलेला असावा. तर अशा प्रकारचा या ठिकाणी एक कडा आहे, तुम्हाला मी दाखवतो वरती असा कडा आहे आणि त्या कड्याच्या खाली कपार आहे, म्हणजेच कड्या कपारी, सह्याद्रीच्या कड्या कपारी म्हणतात असं नाव आहे ना, तसं ह्या कड्या कपारी तुम्हाला मी दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. चला आता आपण जाऊ घामोळ्याच्या वेलाकडे. चला मित्रांनो या. तर बघा ह्या ठिकाणी हा आहे घामोळ्याचा वेल, याला म्हणतात घामोळ्याचा वेल. जसं आपल्या वडाच्या पारंब्या येत असतात ना, तशा प्रकारे हा घामोळ्याचा वेल खाली येत असतो. तो कोणत्या झाडाला येतो किंवा कोणत्या झाडाला फुटतो, तर गुळवेल असतो ना, गुळवेल, तर याच्यावर गुळवेल गेलेला आहे आणि त्या गुळवेलाला ह्या पारंब्यांसारखे वेल फुटतात अशी, आणि त्याला नाव पडलेलं आहे आमच्याकडं घामोळ्याचा वेल. तर का दिलं आहे याला नाव घामोळ्याचा वेल असं? तर हा वेल गळ्यामध्ये धारण केला तर घामोळ्याचा जो आजार आहे तो नष्ट होतो, म्हणजे शरीरावर आलेल्या घामोळ्या, उष्णतेमुळे आलेल्या घामोळ्या नष्ट होतात आणि शरीरातील उष्णता ही गायब होते, नष्ट होते. हा वेल, याला घामोळ्याचं नाव का पडलं तर ह्या घामोळ्या घालवत असल्यामुळं हा वेल हे नैसर्गिक घामोळ्यांवरील औषध असल्यामुळं याला घामोळ्याचा वेल असं नाव पडलेलं आहे. जे खेड्यातील लोकांनी, आदिवासी लोकांनी आता शोध लावून गळ्यामध्ये धारण करून आपल्या शरीरावर आलेली उष्णता आणि घामोळ्या बिलकुल नष्ट केल्या, तेव्हापासून शोध लागला की हा याला घामोळ्याचा वेल असं नाव द्यावे आणि तेव्हापासून याला खेड्यामध्ये घामोळ्याचा वेल असं नाव पडलं. आणि तो येतो गुळवेलाला, गुळवेल जो असतो ना त्याला वरती वेल गेल्यानंतर त्याला ह्या अशा पारंब्यासारख्या फुटतात आणि जमिनीमध्ये पुन्हा रोवले जातात. हे बघा असं जमिनीमध्ये रोवले गेलेले आहेत. तर हात गळ्यामध्ये धारण कसा करायचा मी तुम्हाला सांगतो. तर बघा मित्रांनो, हा आहे जो घामोळ्याचा वेल आणि तो गळ्यामध्ये धारण करताना त्याच्या पूर्ण आता साल काढायची आहे, अशी अशी साल पूर्ण हिरवा करायचा आहे. याच्यावरती साल काढून त्याचा पूर्ण आतील जो हिरवा भाग आहे तो ओपन करायचा आहे आणि इथं ह्या ठिकाणी त्याला गाठ द्यायची आहे अशी. अशा प्रकारे गाठ दिल्यावर तो ह्या ठिकाणी अशा प्रकारे गळ्यामध्ये धारण करायचा आहे. त्याचा पूर्ण साल काढून तो हिरवागार भाग आहे तो आपल्या अंगाला टच झाला पाहिजे, कपड्याच्या आतून असं तो सारून द्यायचा आहे. पूर्ण हिरवा भाग ओपन करायचा आहे. तर अशा प्रकारे धारण केल्यानंतर तुमच्या ज्या घामोळ्या आहेत आणि अंगातील जी घामोळ्या आल्यामुळे ते उष्णता आहे, उष्णतेमुळे ज्या घामोळ्या झाल्या घामोळ्या पण नष्ट होतील आणि शरीरातील उष्णता गरमी निघून जाईल. अशा प्रकारचे अतिशय थंड असलेला हा घामोळ्याचा वेल गुळवेलाला येत असतो पारुंब्यांसारखा.
तर मित्रांनो, अशीच माहिती तुम्हाला इथून पुढे मिळत राहणार आहे. तर चला, असेच काही भौगोलिक ज्या जागा आहेत, स्थळ आहेत, त्यांचे भौगोलिक स्थान यांची माहिती पण दिली जाईल. वनस्पतींचं भौगोलिक स्थान कुठे कुठे असते त्याची पण माहिती तुम्हाला मिळत राहणार आहे. चला, माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कसा वाटला त्याच्याविषयी कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन पण दाबायला विसरू नका. तर लॅंडलाइफ डिस्कव्हरीला पुढील व्हिडिओ येणार आहे, तर कोणता येतोय बघूया. चला मित्रांनो, आपल्या आता घरी जाऊया. Bye bye.